अहो, आम्ही आज एकच महिला नाही, मीच नाही, मग मी मला साथ दिली म्हणून मी आले. आज आम्ही लेझीम महिना तीस महिला आता आमच्या गावातल्या वेगवेगळ्या वाडीतल्या आहे, आता प्रत्येक वाडीच्या देव भेट देऊन गेल्यात.
लाखो आहेत महिला.
पण काही विरोधक म्हणतात पैसे देऊन या महिला बोलवलं जातं का अशा कार्यक्रम?
नाही.
नाही नाही नाही, ही चुकीचं काम आहे.
हा, पैसे देऊन कोण म्हणताय पैसे देऊन?
कोण म्हणताय त्याला असं घेऊन या
समोर
कोण म्हणतंय आमच्या
मैदानात, त्याला
आणा त्यांनी
जवळ आणा, कोण म्हणतंय का पैसे देऊन
घेऊन या मैदानात आणि त्याला.
पैसे
पदरने आले तर आम्ही स्वतः आता आहे का, आम्ही स्वतःच्या पद्धतीने आलेलो आहे, तर कोणी रुपया दिला नाही आणि आम्हाला रुपया
नाही, जो म्हणतो ना महिलाला पैसे दिले तर त्याला समोर उभा करा त्याला.
आमच्यापाशी आणा. कोण म्हणते ना का प- प- पैसे देऊन या- महिला येते आता त्याला आमच्यापाशी आणा.
आम्ही त्याला काय करतो ते बघतो महिलांनी. त्यांनी काड्या इकू तिकू करण्यापेक्षा समोर या ना त्याला म्हणा.
आम्ही स्वतःच्या खर्चाने येतोय.
पेटावणारा लय असत्या, ती जावणारा
हा,
थोडी असते आता
थोडी असते. आता असा इंगळ त्याला वतून द्यायचा आणि बाजूला व्हायचा, अशी लय असते आता करणारा.
बाजूला व्हायचं,
आणि
उलटा राजकारण हे करण्यापेक्षा ना, पेटवण्यापेक्षा कमी करा ना, समोर यायचा
समोर यायचा असा समोर.
समोर यायचा.
बोलायचा. काड्या काही कुतुकू करतात का बाजूला लपत, समोर येऊन बोला ना, हिंमत आहे तर.
पण पेटवणारांचा कोण ऐकू नो.
हा,
थोडा माघार घ्यावा आता, कुठं तरी थांबता घ्या आणि सरळ मार्गाना चला.
वेळाला वेळालाच का बरं ते येतात धावून? आता हे काड्या करणारा काय येते ना गरिबांच्या मागे धावून?